जय महाराष्ट्र सर्वांना. अस्तरवाला उद्योग समूहात आज तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. बघू शकताय, सुंदर असा फुल लेंथ मध्ये जाणारा काठपदरचा पॅटर्न आज आपण आपल्या अस्तरवाला उद्योग समूहात अपडेट करत आहोत. अतिशय कमी प्राइस आणि ओरिजिनल कपडा म्हटलं तर फक्त आणि फक्त अस्तरवाला उद्योग समूहच. बघू शकताय, सुंदर असा ग्रीन कलरचा पदर, याचबरोबर सुंदर असं या साडीचं ब्लाऊज पीस, ओरिजिनल अशा जरीमध्ये जाणारा हा पॅटर्न तुम्हाला आपल्या अस्तरवाला उद्योग समूहात आपण उपलब्ध केलेला आहे. बघू शकताय, सुंदर असा असणारा हा राणी कलरचा पॅटर्न, सुंदर असं याचं ग्रीन कलरची कॉन्ट्रास्ट बॉर्डर, ग्रीन कलरचं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, याचबरोबर सुंदर अशा बुट्ट्या बघू शकताय. अतिशय बारकाईनं केलेलं हा पॅटर्न, अतिशय सुंदर असणारा हा पॅटर्न, फुल लेंथ तसंच फुल विड्थ मध्ये जाणारा हा पॅटर्न तुम्हाला फक्त आणि फक्त मिळणार आहे अस्तरवाला उद्योग समूहात. त्याच नंतर सुंदर असा ऑरेंज कलर बघू शकताय, अतिशय सुंदर असा हा पॅटर्न आणि सुंदर अशी याची चिंतामणी कलर मध्ये जाणारी बॉर्डर, सुंदर असा चिंतामणी कलरचा पदर आणि सुंदर असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज देखील बघू शकताय. फुल लेंथ फुल विड्थ मध्ये जाणारा हा पॅटर्न, ओरिजिनल असा ऑरेंज कलर बघू शकताय. सुंदर असं जरीचं काम, सुंदर असं थ्रेड वर्कचं काम, ओरिजिनल जाणारा हा पीस तुम्हाला आपल्या अस्तरवाला उद्योग समूहात आता उपलब्ध झालाय. बघू शकताय, ओरिजिनल असणारा हा पॅटर्न तुम्हाला अत्यंत कमीत कमी दरात आपण उपलब्ध करणार आहोत. याचबरोबर सुंदर असा ग्रीन कलर बघू शकताय, सुंदर असा राणी कलरचा पदर, सुंदर असं राणी कलरचं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आणि सुंदर असा ग्रीन कलर, यामध्ये हा कलर फिरता कलर असणार आहे. ओरिजिनल असा फुल लेंथ फुल विड्थ मध्ये जाणारा हा पॅटर्न तुम्हाला आपल्या अस्तरवाला उद्योग समूहात आता उपलब्ध झालाय आणि याची प्राइस देखील अतिशय कमी आपण ठेवलेली आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिजिट करायचंय किंवा आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. याचबरोबर सुंदर असा डार्क पिंक कलर बघू शकताय, लेंथ फुल येणार आहे, विड्थ तर तुम्हाला ओपन करून मी दाखवतोयच. बघू शकताय, सुंदर असणारा हा पॅटर्न, ओरिजिनल ग्रीन कलरचा पदर, सुंदर असं काम पदरावरती देखील आणि ब्लाऊज वरती देखील तुम्हाला मिळणार आहे. बघू शकताय, ओरिजिनल असा ओरिजिनल सिल्क मध्ये जाणारा, प्युअर सिल्क मध्ये जाणारा हा पॅटर्न तुम्हाला आपण आपल्या अस्तरवाला उद्योग समूहात उपलब्ध केलेला आहे. ओरिजिनल सिल्कचा पॅटर्न असणार आहे आणि किंमत अतिशय कमीत कमी देण्याचा आपण नेहमीच प्रयत्न करत असतो. त्याच प्रकारमध्ये जाणारा हा पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे केवळ आणि केवळ 630 रुपये, ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंगला.
याच नंतर सुंदर असा चिंतामणी कलर बघू शकताय, अतिशय सुंदर जाणारा हा पॅटर्न देखील तुम्हाला मिळणार आहे केवळ आणि केवळ 630 रुपये. बघू शकताय सुंदर जाणारा याचा पदर, ओरिजिनल असा याचा पदर, सुंदर असं याचं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, ओरिजिनल असा रामा ग्रीन कलरचा पीस. प्राइसिंग फक्त आणि फक्त 630 रुपये. ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंग मध्ये जाणारा हा पॅटर्न आता आपल्याला बुक करायचा आहे आणि बुक करण्यासाठी आपला बुकिंग नंबर आहे 9075982865, म्हणजेच 9075982865. याच नंतर सुंदर असा ओरिजिनल असा मस्टर्ड येलो कलर बघू शकताय, अतिशय सुंदर असणारा हा देखील पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे केवळ आणि केवळ 630 रुपयामध्ये. महाराष्ट्रातल्या कुठल्याही कोपऱ्यात अगदी फ्री ऑफ कॉस्ट डिलिव्हरी मध्ये तुम्हाला हा पॅटर्न घरपोच मिळणार आहे. यासाठी फक्त आपल्या व्हॉट्सअपला तुम्ही हाय टाकून स्क्रीनशॉट टाकून साडी बुक करायची आहे. Booking number 9075982865. Original pattern असणार आहे, बिनधास्त घरी देखील वॉश करू शकता आणि मॅचिंगचा देखील कुठलाही प्रॉब्लेम या साडीमध्ये तुम्हाला येणार नाही. याच नंतर शेवटचा कलर आणि अतिशय सुंदर असणारा हा ओरिजिनल पॅरेट ग्रीन कलर बघू शकताय, खतरनाक जाणारा हा देखील पॅटर्न आणि चिंतामणी कलरची सुंदर अशी बॉर्डर आणि चिंतामणी कलरचाच सुंदर असा पदर तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. बघू शकताय सुंदर असा चिंतामणी कलर मध्ये जाणारा याचा पदर, ओरिजिनल असा चिंतामणी कलर मध्ये जाणारा ब्लाउज पीस. याचबरोबर सुंदर असा पॅरेट ग्रीन किंवा मेहंदी कलर म्हणू शकता असा हा जाणारा पॅटर्न तुम्हाला केवळ आणि केवळ 630 रुपयामध्ये ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंग मध्ये जाणारा हा पॅटर्न तुम्हाला ऑर्डर करण्यासाठी फक्त आपल्या बुकिंग नंबरला स्क्रीनशॉट काढून फुल्ली डायरेक्ट पेमेंट करू शकता, बिनधास्त पेमेंट करू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा ज्यांना ओरिजिनल काठपदरची साडी घ्यायची आहे आणि बजेट कमी आहे त्यांच्यासाठी हा पॅटर्न खरंच खूप सुंदर असणार आहे. साडीची क्वालिटी एक नंबर असणार आहे. अतिशय कमी प्राइसिंग म्हणजेच 630 रुपयामध्ये ऑल महाराष्ट्रामध्ये फ्री शिपिंग आपण देतोय. त्यासाठी तुम्ही बिनधास्त ऑर्डर करायची आहे आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचंय आणि बेल आयकॉनचं बटन सुद्धा जरूर दाबायचंय.